Hi guys, good morning, welcome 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 back to the another vlog. तर काल जसं की तुम्ही बघितलं की काल आपण उडपी फिरलो, तर आज आपण चाललोय gokarnaला. आमची 7:30 वाजताची ट्रेन आहे. हे उडपी स्टेशन, हे आमचं हॉटेल आणि आम्ही चेकआउट केलंय. आता थोडीशी चाय वगैरे पिऊया. तर आंघोळी वगैरे नाही केली, आंघोळी वगैरे तिकडे gokarnaला जाऊन करू. Bye bye Udupi. मी रेल्वे स्टेशनवर नाश्ता करायला आलोय आता, मेंदू वडा. गाईज, आमची मुंबईवरून उडपीला यायची ट्रेन पण लेट होती, आता उडपीवरून gokarnaला जायची पण ट्रेन लेट. अरे हा, ओ आज Makar Sankrant. Happy happy Makar Sankrant, happy Makar Sankrant, happy Makar Sankrant. अरे अरे अरे, हॅपी मकर संक्रांत. <laughs> नल्ला हॅपी मकर संक्रांत. आता परत परत हॅपी मकर संक्रांत. अरे तिळगुळ तर दे, तिळगुळ तर घे कॅशियर.
एक मिनिट,
ए थांब, दुसरं काहीतरी निघेल रे, तेच नको काढू.
तेच काढतोय बघतो.
ट्रेन पकडले आणि आमच्या असे हे बसायचे सीट्स आहेत. ही तर या सीट्स आहेत त्या कन्फर्म आहेत. बाकी याच्या पाठचा जो डबा आहे ना तो सगळा जनरल आहे भाई, म्हणजे बसा कुठे.
हा पण जनरल समजतात नाही.
हा ना, इथे बसलेले भाई लोक आणि उठवून लावले. नशीब त्याला हिंदी येत होतं. अरे वांदे झाले असते ना, वाट लागले.
तो तर बोलतो डायरेक्ट रिझर्वेशनचा डब्बा नाहीये.
हा ना, अच्छा याला. चला आता जाऊया gokarnaला. तर गाईज, आम्ही पोहोचलो अंकोला रेल्वे स्टेशन. आम्ही या मंगळुरू सेंट्रल ट्रेनने आलो. एवढी संडास ट्रेन नाही, <laughs> एवढी संडास ट्रेन नाही, फक्त एकच डबा आहे जो रिझर्वेशन आहे तो आम्ही केला होता. म्हणजे आपल्या दिवा सावंतवाडी कशी तशी गाडी आहे भाई, एकदम. हा ना, लोकल गाडी आहे. नुसती भरती गर्दी, नुसती गर्दी, नुसती गर्दी, नुसती गर्दी. स्टेशनच्या बाहेर आलो आम्ही आणि भाई चारी बाजूला जंगल आहे, डेंजर.
One eternity later.
गाईज, आम्ही gokarnaला आलोय. आमच्या धीरजच्या मित्रांनी गाडीवालाचा जुगाड केलाय आणि तो गाडीवालाच रूम देणार आहे. तर आता गाड्या घेतो, रूमवर जातो. आणि हे काय करताय? अच्छा, हे ते गॉगल शॉपिंग करताय, गॉगल शॉपिंग चालू आहे. हा, तर गाड्या घेतो, रूमवर जातो आणि मग पुढच्या लोकेशन्सला फिरायला जाऊया. या 1, 2 आणि 3 या गाड्या आम्ही रेंट केल्यात. हे या गाडीचं नाव काय रे?
ॲव्हेनिस.
ॲव्हेनिस.
सुझुकीची.
फर्स्ट टाइम चालवणार मी गाडी, मला ना फर्स्ट टाइम चालवणार ही गाडी.
मी पण फर्स्ट टाइम चालवतो.
Let's see. Guys, तर आम्ही पोचलोय आमच्या रूम्सवर. हे बघू शकता तुम्ही, RV homestay. तिकडे आमचा एक रूम आहे, मोठा रूम आहे. 6 जण एकत्र एका रूममध्ये झोपू शकतात. चेक इन करतोय गाईज आता आम्ही. हा आमचा रूम आहे, डबल बेड, 4 जण इथे झोपतील आरामात. आणि हा जो सोफा आहे ना, हा पण बेड होतो, हा सोफा कम बेड भाई.
सोफा
मस्तपैकी 6 जण एकत्र झोपू. सॉर्टेड रूम आहे भाई, आणि काय पाहिजे?
पॉकेट फ्रेंडली पण आहे आणि
हा कितीला पडला आपल्याला? 1700.
1700, 6 जणांना 1700 फक्त.
1700ला 6 मग भाई, 6 जण 1700 मग चला.
आणि बाहेर पण बघ किती
हा ना, बाहेर जा बाहेर. लोकेशन सही आहे बरो. हे बघा व्यवस्थित. फटफट फटफट फ्रेश होऊया. आंघोळी तर नाही करायची, आपण थोडेसे नॉर्मल शॉर्ट्स वगैरे घालू, टी शर्ट जाम मारी ना, जाम मारी.
हो, कारण
yana caves साठी ट्रेकिंग करायची.
हा, ट्रेकिंग वगैरे करायचे. येऊ तिकडून येऊया मस्त पैकी फ्रेश होय.
आणि मग बसूया फ्रेश होऊन शांतपणे बसूया.
हा काय कुठे बसूया?
अरे जेवायला बसूया.
हा ओके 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 ओके.
काय यार, स्किन केअर नको दाखवू.
चला स्किन केअर हा रिव्हील होईल ना, मोठा शाहरुख खानचा स्किन केअर रिव्हील होईल. नाही, चला आता फटफट फ्रेश व्हा, चला let's go. आता आम्ही निघतो yana caves साठी, पण त्याच्या आधी जरा खायला पाहिजे, भूक लागली आहे, नाश्ता वगैरे करूया. चला रे चला लवकर, चला लेट होतंय, चला.
चला चला चला, लेट झालं.
आता आम्ही एका ओल्ड स्कूल जागी मसाला डोसा वगैरे खायला आलोय. जेवणार नाही आता, कारण परत ट्रेकिंग पण करायची थोडीशी, त्याच्यानंतर मग भूक लागेल, मग खायचं दाबून दाबून. हे काय ॲक्वा, कोकण कोकण ॲक्वा, कोकण ॲक्वा.
ॲक्वामॅन. कोकण आहे.
येऊ दे आता मसाले डोसे वगैरे, मग खाऊया आणि मग निघूया. गाईस आता आम्ही खाल्लंय वगैरे सगळे, आम्ही निघतोय आता yana caves जायला. 1 तास लागेल, 47 किलोमीटर ना, 47 kilometre आता गाडी चालवायची हायवेवरती.
हो, 47 kilometre.
जाऊ जरा सुसाट. हा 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 जाऊ ना, जाऊ आरामात.
Hilly area सगळं. Hilly area, hilly area.
आहे हरू जाणार आहे गाडी, नाही फास्ट चालवणार गाडी का. गाईस 1.5 तास गाडी चालवली, 50 किलोमीटर गाडी चालवली आणि आता शेवटी आम्ही पोचलोय yana caves. आणि हे एंट्रन्स बघू शकता तुम्ही. इथे हॉटेल पण आहे नाश्ता वगैरे करायला. आणि इथून आता आतमध्ये एंट्री तिकीट वगैरे काय ते बघूया. जरा गाड्यांमध्ये सामान आहे, सामान वगैरे काढूया आणि let's go. 50 kilometre गाडी चालवून आता परत अर्धा तासाचा ट्रेक करायचा आहे भाई. हे बाबा yana caves ना अंगाशी येणार आहे. चलो देखते अभी, let's see. पण टायमिंगचं काय बोलली नाही ती.
नाही, टायमिंग तर बोलली नाही.
मग रे पचक पचक करा सरकाल ना.
स्लीपरवाले
हा ना, आलाय बघा कसा स्लीपर, चड्डी, छोटी बॉडी, मेंटेनन्स बॉय,
बॉय बॉय वाटतंय, बॉय मेंटेनन्स बॉय.
कचरा बिचरा गोळा करायला आलाय बोलतो. yana caves maintenance boy बघून घ्या. इकडे तोंड टाकू नको.
नको.
हा असा रस्ता आहे, दम लागला रे. हे काय झालं? काय दिसलं? हे काय दिसलं?
Wait a minute.
हे काय दिसलं?
वॉटरफॉल.
तुझ्या एवढासा छोटासा आहे, एकदम धीरजच्या
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है।
पप्पा चाललेला तुझा. अरे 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 अरे, हा ना
तू सिंक मध्ये चाललंय.
हे काय सीन?
फाटक,
फाटक, झाडाचा फाटक.
मोठ्या गावचं फाटक आहे.
तर मानकोली ब्रिज येईल मग.
पप्पानी ठेवलेलं वॉटरफॉलचं पाणी पायपातून येतं. हा? कुठल्या शाळेत होता रे? बोल ना, शाळेचं नाव पण घेता येत.
दोन आहे.
जोंधळ्याला नव्हता हा,
काय जाऊन रे
सेंट मेरी, हा सेंट मेरी ना.
म्युन्सिपाल्टी.
म्युन्सिपाल्टीच्या शाळेत होता.
कपडे काढा.
कपडे काढा.
हे बघूया इकडे.
ये तर बघू तर काय. अरे अरे, it's okay, enjoy.
काय सीन?
काय याच्यात काय कासा उठे मासा उठे.
मासव काय? कासव मासव.
ए चल, काय नाही ते.
चला काय नाही.
याच्यापेक्षा जास्त मासे तर आदेशच्या फिश टँकमध्ये.
समोर
हे बसायला जागा बेगा आहे आणि पूर्ण चारी बाजूला जंगल. बाप रे बाप, जरा जास्त डेंजरस जंगल आहे हा. आता उतरताना फाटणार आहे आपले जरा.
संध्याकाळी मजा येणार आहे.
नाही नाही, तशी नाही फाटणार, काळोख होईल.
रात्र होणार.
अरे मग तर खरा थ्रिल चालू होईल.
हा गाईज, आम्ही कुठेतरी पोचलोय. आता ते काय लिहिलंय भाई काय कळत नाही ब्रो, आणि सर्च करायला रेंज पण नाही आहे. हे बघू शकता तुम्ही धबधबा, काय नुसते धबधबेच दिसतात.
जेन्युइनली इकडून चल.
हे काय पाणी पाणी बोलतोय, पाणी धुवायला नाही, पाय धुवायला आहे का? अरे शिड्या चढायच्या एवढ्या. हा असं जाऊ, शिड्यांनी जमायला होईल बरोबर. गाईज इथं मंदिर आहे महागणपती, आणि आता या शिड्या चढायच्या आहेत वरपर्यंत. बघू आता किती चढायचे. काय आलं गाईज, आम्ही पोचलो आणि ही बघा याना रॉक्स, आणि त्याच्या आतमध्ये केव आहे, बनाना केव. बनाना राईड तुला गोव्याला त्याचं. गाईज हे बघा, इथून एंट्री आहे, इथे आतमध्ये काहीतरी आहे, चला जाऊन बघूया.
काळा घुस आतमध्ये, चल लवकर.
काळा घुसतो तो आपलाच आहे. आवाज घुमतो. हा तेव्हा तिकडे, हा हे बघा इथे, इथे घुंगत असेल. चल बघू चल.
त्यावेळीचे पेंटिंग आहेत का भाई? हा, ते आता केलेले त्यावेळेस भाई. गुगलवर बघितलं नक्की? हा मग, कारण की मला पण तेच वाटतं की त्यावेळेच असतील.
काय बोलतोय पेंटिंग?
हा
नाही रे, आत्ताच आहे.
अरे आताची तर नावं लिहिली आहेत फक्त.
अरे आताच आहे भाई, फ्रेश फ्रेश आहे.
हा आताचे ते बघ, आताचे.
ओहो, मॅन वर्सेस वाईल्ड भाई, डेंजर. काय दगड आहे, डोकं आपटेल.
तर हाय, चढायला हाय.
हो भाई, हे काय
हे खालती बघ काय झाडाचे येते.
आहे का एंट्री तिथे?
झाडाचे येते बघ काय.
हे बापरे, हे काय आहे बघ, हे बघा काय ठेवलं इथे.
चला, येईल रस्ता आहे.
कांतारा कांतारा.
फोटो.
काय झालं दाखव.
अरे इथे जाऊ शकतो पण उतरायचं प्रॉब्लेम आहे जरा.
अरे नका जाऊ, मरो खाली यायचे वांदे.
मरो. अरे बाहुबली,
नाही नाही, इथून जाऊ शकतो.
मरो म्हणजे तसं मरो नाही रे.
अरे बाहुबली सारखं असेल ना काहीतरी, असं डायरेक्ट वरती निघायचं. अमरेंद्र बाहुबली इथूनच आलेली ती. देवसेना मैं आ रहा हूँ.
<laughs> भाऊ बाई, अरे जा रे जतीन, काय नाही होते.
अब चालला बाहुबलीवर. ते बाई खाली आहे रे, नको करू बाई.
अरे भाई, आतमध्ये तर अजून आहे.
अरे भाई जतीन बस
नको हे जतीन, नको, बसा बस.
नाही नाही, आतमध्ये बंद आहे, पॅक आहे, पॅक आहे.
बस खाली आहे. पॅक आहे, पॅक आहे ना, मी ये तू खाली पॅक कर बाई.
पॅक आहे ना. अरे लोकांनी तिथे जाऊन नावं लिहिली आहेत भाई, सुनील, पुनील.
कुठे? अरे हा, हे बघ. हे मुंग्या इथे पण ना सोडेल पाटला.
हा रूममध्ये पण आहेत ना. हा, तुम्ही काय फोटो येईल का रे चांगला? चला आता इथून वर जायचं आहे परत, शिड्या चढायच्या आहेत भाई. यार शिड्या वगैरे चढायचं म्हणजे ताप आहे रे. ट्रेकिंग ठीक आहे, करू शकतो आपण. अरे ना शिड्या चढायचा कंटाळा येतो. हे बघा, ओ हो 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 हो, वेगळीच दगड आहेत भाई, डेंजर आहे का. आणि पडली तर <laughs> हमें तो वैसे भी जिंदगी से प्यार नहीं है ना.
पडले.
<laughs> जाम दमवणारं काम आहे भाई, जाम म्हणजे जाम दमवणारं काम आहे. जिथे आम्ही राहतो तिथून 50 किलोमीटर या, वरतून ट्रेक करा. आता परत 50 किलोमीटर गाडी चालवायची.
जेवायचं कधी?
जेवण तर गेलं, <laughs> सुटलं. काय बघा, या साईडला कुठेतरी जायचं आहे आणि जाम वर आहे अजून.
थांबे, थांब थांब, म्हणते विकास.
कुठे गाडी लावतोय परत लाव. अरे हे वेडे, हे कुठे वर गाडी लागते.
आज बाई तुझ्या मोठ्या सुंडा जाणार होता.
<laughs> काय बोलतोय. गाईज हे बघा, ऑलमोस्ट पोचलोय आम्ही. गाईज अजून वर जायचं आहे, पण इथे आधी एक मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊया आधी. गाईज या मंदिरातून इथून असं वर जायचं आहे, त्यासाठी इथे तिकीट आहे. किती रुपये तिकीट आहे?
ठीक आहे बघ,
अरे ते माकड सोड, 10 रुपये.
10 रुपये.
माकड काय बघितले नाही का? हा घ्या रे, कर्नाटकचा माकड बघा गाईज. ओ भाई साहाब, काय सही आहे बे. Yana caves वर्षाचे 12ही महिने थंड राहणारी गुफा. इथे तुम्हाला भैरवेश्वर शिखर आणि मोहिनी शिखर पाहायला मिळेल. भैरवेश्वर शिखराची उंची 120 मीटर म्हणजेच 390 फूट, तर मोहिनी शिखराची उंची 90 मीटर म्हणजेच 300 फूट आहे. हे दोन्ही शिखर काळ्या चुनखडीच्या दगडाचे म्हणजेच लाईमस्टोनचे आहेत. तर या गुफेच्या धार्मिक इतिहासानुसार भस्मासूर नावाच्या एका असुराने महादेवाची तपस्या करून महादेवाकडे असं वरदान मागितलं की मी ज्या गोष्टीवर हात ठेवेल ती गोष्ट भस्म होईल. हे वरदान महादेवाकडून घेऊन तो महादेवालाच भस्म करायला निघाला. त्यावेळी श्री विष्णूने मोहिनी अवतार धारण करून भस्मासुराला या जागी आणले व त्याच्यासोबत नृत्य करून त्याचाच हात त्याच्याच डोक्यावर ठेवायला त्याला भाग पाडले. त्यामुळे तो भस्म झाला आणि त्याच्या त्या राखेपासून या गुफेची निर्मिती झाली अशी मान्यता आहे. हा तर झाला धार्मिक इतिहास. आता आपण येऊया वैज्ञानिक दृष्टिकोनावर. काही सायंटिस्ट असं म्हणतात की या caves डायनासोरच्या युगातल्या आहेत. ज्या वेळेला डायनासोरचं युग संपुष्टात येत होतं त्यावेळेला मोठ्या मोठ्या ज्वालामुखीच्या विस्फोटामुळे या केव्सची निर्मिती झाली. तर काही सायंटिस्ट असं म्हणतात की लाईमस्टोन्स असल्यामुळे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पावसाच्या पाण्याच्या दबावामुळे या लाईमस्टोनची फॉर्मेशन अशी झाली आहे. तर काही सायंटिस्ट असं म्हणतात की टेक्टॉनिक्स ऍक्टिव्हिटीमुळे या लाईमस्टोनची फॉर्मेशन अशा पद्धतीमध्ये झालेली आहे. तर आता कमेंटमध्ये तुम्हीच सांगा की तुम्हाला धार्मिक इतिहास आवडला की वैज्ञानिक दृष्टिकोन. आता बस झाली स्टोरी टेलिंग, आता व्लॉग एन्जॉय करा.
हे असे पागल लोक इथे येतात, त्यामुळे असे कोणी लोक येतात इथे आणि अख्ख्या ट्रिपची मजा घालवतात.
धमकी देतात रे लोक.
काय बोलणार या लोकांना?
हे काय करत होती ती येड्यासारखी बोंबलते.
अजून पण थांबत नाहीत.
इथे उलट शांत राहायचं असं लिहिलंय तिथे की शांत राहायचं, हळू बोलायचं.
हे तिथे मधमाशा छत्ता आहे, आले बिले आपली पण लागेल,
हा नाही तर काय हे ना लोकांना आपली त्या साईडच्या वाटेने खाली उतरायचंय इथून.
सुधारणार नाहीत.
हे बघा काही मंदबधीर लोक. खाली आलो आम्ही आणि हालत जाम टाईट झाली. तर आम्ही ना इथे 4:30 वाजता आलो होतो. 4:30 वाजता आम्ही इथून आतमध्ये एंटर केलं आणि वरती ट्रेक सुरू केला. आता वाजले 6:30, म्हणजे 2 तास लागले. आता आम्ही इथे खायला बसलोय. आम्ही मॅगी वगैरे खाल्ली आहे. आता आम्ही निघतोय, पण आता आम्ही रूमवर जाणार आहे. रूमवर जाऊन फ्रेश होतो, कारण आम्ही एका मंदिरात पण जाणार होतो, ते मंदिर पण बंद झालं. आणि आता विभूती फॉल्स तिथे पण जाऊन काय फायदा नाही, कारण बघा काळोख झाला आहे पूर्ण. आता आमचं असं ठरलं की आपण बीचवर जाऊया, पण त्याच्या आधी जरा घरी जाऊया, कारण पूर्ण घामाने चिकचिकीत झालं आहे. फ्रेश वगैरे होऊया, बीच कुठे जायचं ते डिसाईड करूया आणि मग बीचवर जाऊ. तिथूनच मस्तपैकी कुठल्या तरी रेस्टॉरंटवर जेवायला वगैरे जाऊया. आम्ही ज्या रस्त्यातून आलो ना, आता त्या रस्त्यातून रात्री गाडी चालवायची मजा जी येणार आहे ना भाई.
1 hour later.
Guys आम्ही बीचवर जाणं कॅन्सल केलं आहे, कारण आता ताकद नाही राहिली यांच्यामध्ये. yana caves फिरून फिरून आमचा जरा याना याना पाय दुखायला लागले.
पाय दुखायला लागले.
100 किलोमीटर गाडी चालवून बुवाचा दुखतोय. तर आता जरा जेवायला जाऊया, तो पुढे गेला. तर गाईज आम्ही बीचवर जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला होता. तर आम्ही रेस्टॉरंट शोधता शोधता एका ठिकाणी आलो आणि इथे ना कॅफे टाईप आहे, लाईक गोवाची फुल गोवावाली वाईब आहे. ही बघा इथे तुम्ही बसून जेवू शकता, इथे तुम्ही राहू शकता. आम्ही इथून चाललेलो ना आणि ही रेती दिसली, म्हटलं ही वाळू तर बीचवरची आहे. आणि आम्ही आतमध्ये एंटर केला, म्हटलं बघू तरी. आतमध्ये एंटर केलं, बघतो तर इथे रूम बीम आहेत राहायला. इथे आलो आणि पुढे गेलो तर बघतो तर काय बीच. हे बघा, इथे आम्ही जेवायला बसलो आहे आणि समोर बीच आहे भाई. काय पण एक गोव्यावाली वाईब तुम्ही इथेच घेताय.
किती मऊ आहे, म्हणजे एकदम.
वाळू मऊ आहे. हे गोवावाली वाईब gokarnaलाच घेतोय आम्ही. समोर समुद्र, वाळू आणि हे कॅफे. ओ हो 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 हो, टेस्ट बघू आता कशी आहे याची. यावाल्या कॅफेमध्ये आलोय आम्ही. महाग आहे थोडा, पण ठीक आहे, धीरज आहे ना आपल्याबरोबर, काय प्रॉब्लेम आहे.
Sponsored by Dheeraj.
गुप्ताजीला चायनीज खाणार आहे आज. गोव्याची पण वाईब gokarnaमध्ये घेत आहे, विथ एक्सपेन्सिव्ह कॅफेमध्ये वगैरे जेवायला. हा, पैसा आहे तो बडी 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 बात आहे. <laughs> फ्लेक्स फ्लेक्स. ठीक आहे, गोव्याची मजा गोव्याला पण घेऊ आपण, डोंट वरी. बीचवर जायचं नव्हतं, बीचवर आलो भाई. म्हणजे डेस्टिनी बघतोय तू,
सवय करतो उद्याची.
<laughs> प्रॅक्टिस करतोय गोव्याची.
Practice practice makes perfect.
हां, गोव्याची Practice. उद्या तर फुल गोवा, गोवा वाले बीच पे बेबी आके मीच के, थंडी थंडी लस्सी पियेंगे, <laughs> दोनों फोटो खींच के.
अरे अरे,
<laughs> जेवण आण रे भाई, भूक लागले. दुपारी पण नाही जेवलं माहिती आहे का. काय खाल्लं आपण तर? मेंदूवडा, मसाला डोसा आणि मॅगी, बस त्याच्यावरच आहे.
मॅगी. बस.
पोटात कावळे ओरडतायत भेंडी.
कोणाचा?
तर गाईज, आमचं जेवण वगैरे झालंय. आम्ही थोडासा टाईम बीचवर स्पेंड केला शांतीमध्ये. आता चाललोय रूमवर, रूमवर जाऊन झोपूया. आता नेक्स्ट व्हिडिओ डायरेक्ट गोवा. उद्या आम्ही चाललोय गोव्याला. तर I hope you like the video and if you like the video, like करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, असत राहा. Bye, take care, see you again, peace out.